नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीत युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आज आपण एक वास्तववादी उदाहरणापासून आपला आज व्हिडिओ सुरू करणार आहे. ते उदाहरण असं आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये केव्हा ना केव्हा, कधी ना कधी, कुठेतरी तो प्रसंग आला असेल किंवा आपल्या वाडवडिलाच्या वडिलांच्या कुठेतरी हा प्रसंग आला आहे किंवा येणार आहे, नक्की येईल, कारण की ते उदाहरणच असं आहे. तर मित्रांनो, आपण समुद्रामध्ये जेव्हा प्रवास करतो ह्या तीराहून त्या तीराकडे, तेव्हा तो प्रवास आपण कशाने करतो? जहाजने करतो किंवा त्या बोटने करतो. पण ते जहाज या तीराहून त्या तीरावरती सुरक्षितपणे माणसांना पोहोचवते, सामान आपल्याला पोहोचवते. हे जहाज हे चांगल्या प्रकारचं काम करते. पण त्या जहाजेवरती जास्त प्रमाणात माणसाचा प्रवास झाला तर ती जहाज कोलमडते, बुडते आणि तळाला जाते. तर अति झाल्यामुळे असं होतं. किंवा त्याच जहाजावरती जास्त माल झाला तरी सुद्धा ती जहाज बुडते, कोलमडते आणि तळाला जाते. ही जहाज जरी एक वास्तववादी काम करत असली सुद्धा, तर अतिप्रमाण झाल्यामुळे त्या जहाजेचं काय होतं हे तुम्हाला उदाहरणाद्वारे मी सांगितलेलं आहे. हे उदाहरण म्हणजे वास्तववादी उदाहरण आहे. मित्रांनो, आता आपण आपला विषय जरा दुसऱ्या विषयाकडे वळूया. एक व्यक्ती आहे, एक मानव आहे, एक विद्यार्थी आहे. जर त्या विद्यार्थ्याने जास्तीत जास्त प्रमाणात अभ्यास केला तर त्या विद्यार्थ्याचं मन, शरीर बळकट होतं, लोक त्याला सलाम करतात. एक उदाहरण अजून सेक द्यायचं असेल तुम्हाला, जर आपण पोलीस स्टेशनला गेलो तर सर्वात पहिले तिथे पोलीस बसलेला असतो, त्याला आपण नमस्कार करतो. का? त्यांनी अतिशिक्षण घेऊन तिथं बसलेला असतो. त्याच्याही पुढे आपण जर गेलो तर तिथे इन्स्पेक्टर असतात, तिथेही ते अतिशिक्षण घेतल्यामुळे तो माणूस तिथे बसलेला असतो. आपण कोर्टामध्ये गेलो तिथे न्यायाधीश असतात, तिथे वकील असतात. तर यांच्याकडे जे अतिशिक्षण घेतल्यामुळे यांची पदवी वाढत असते, हे बळकट होत असतात, विज्ञानाचा विचार करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे एका बाजूला पहिलं उदाहरण दिलं होतं की जहाजेचं, त्याच्यामुळे प्रवासी जास्त झाले तर जहाज बुडतं, माल जास्त जास्त झाला तर ते जहाज बुडतं. पण एखाद्या व्यक्तीकडे शिक्षण जास्त झाल्यानंतर तो माणूस आहे तो बळकट होतो, सशक्त होतो, त्या माणसाला दुनिया सलाम करते. तर मित्रांनो, हे शिक्षणाचं महत्व आहे. शिक्षण घेतल्यानंतर माणसाला खरोखर दुनिया सलाम करते. त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व एवढं श्रेष्ठ होतं की आल्या येतानाही त्या व्यक्तीचा, दुरून जरी तो व्यक्ती येत असेल, तो व्यक्ती वकील असेल किंवा शिक्षक असेल किंवा प्राध्यापक असेल किंवा जज साहेब असतील किंवा इन्स्पेक्टर असतील, तर हे त्याला विद्वत्ता त्याच्या शिक्षणामुळे मिळते. तर मित्रांनो, शिक्षण हे आपली प्रथम आपली प्रायोरिटी असलं पाहिजे. शिक्षण हे आपल्यासाठी आपण घेतलंच पाहिजे. शिक्षण म्हणजे ज्ञानाचा तिसरा डोळा आहे असं सांगितलं गेलेलं आहे आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, ह्या जगामध्ये, या स्पर्धेच्या युगामध्ये आपण जगत असताना शिक्षण हे किती महत्वाचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा मला संदेश द्यायचा आहे. नव्हे नव्हे तर ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये किंवा भारताच्या इतर राज्यामध्ये आपल्या देशातले किंवा आपल्या राज्यातले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, शिक्षण घेऊन कलेक्टर होऊन त्या पदापर्यंत पोहोचावं असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर शिक्षण हे फार महत्वाचं आहे आणि शिक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर मित्रांनो, शिक्षणाचा आपला वसा सोडू नका, शिक्षणाचा वसा धरा आणि आपण योग्य त्या प्रगतीपथावर पोहोचा, हे तुम्हाला मला सांगायचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही इतर लोकांना पाठवाल असे नम्र निवेदन. नमस्कार.